नमस्कार, मी विराज किशोर ढवण, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा एकूरके. शासनाच्या घराघरात संविधान या उपक्रमांतर्गत आम्ही संविधानाची काही कलमे आपणापर्यंत पोहोचवत आहोत. गणराज्य. सत्तेशी संबंधित कोणतेही पद वंशपरंपरागत नसणे म्हणजे गणराज्य. इंग्लंडमध्ये लोकशाही आहे, पण तिथे आतापर्यंत राणी होती, आता राजा आहे. राणी वा राजा वंशपरंपरागत असतात. आपल्याकडे राणीच्या जागी असलेल्या राष्ट्रपतींची निवडणूक होते. म्हणूनच इंग्लंड हा लोकशाही देश आहे, पण ते गणराज्य नाही. भारत हे लोकशाही गणराज्य आहे.
नमस्कार, माझे नाव अभय अमर ढवण. लिखित व जगातील सर्वात मोठी राज्यघटना. जगामध्ये दोन प्रकारच्या राज्यघटना अस्तित्वात आहेत, लिखित राज्यघटना व अलिखित राज्यघटना. अमेरिकेच्या राज्यघटनेकडे पाहिल्यास या राज्यघटनेमध्ये फक्त 14च कलमे आहेत. सुरुवातीला राज्यघटनेमध्ये फक्त 22 भाग 395 कलमे आणि 8 परिशिष्टे होती. आज भारतीय राज्यघटनेमध्ये 25 भाग 470 कलमे आणि 12 परिशिष्टे आहेत.
नमस्कार, माझे नाव राजदीप श्रीकांत ढवण. आंतरराष्ट्रीय शांतता व सुरक्षा यांचे संवर्धन. क. आंतरराष्ट्रीय शांतता व सुरक्षा यांचे संवर्धन करण्यासाठी. ख. राष्ट्राराष्ट्रांमध्ये न्यायसंगम व सन्मानपूर्वक राखण्यासाठी. ग. संघटित जनसमाजाच्या आपसातील व्यवहारांमध्ये आंतरराष्ट्रीय कायदा व तहांची बंधने याबद्दल आदरभावना जोपासण्यासाठी आणि ग. आंतरराष्ट्रीय विवाद लवादाद्वारे मिटवण्यास प्रोत्साहन देण्यासाठी प्रयत्नशील राहील.
नमस्कार, मी अनिकेत अजित ढवण. भारतीय संविधान संकल्पना विस्तार. स्वातंत्र्य. व्यक्तींच्या दैनंदिन व्यवहारावर निर्भर नसणे व व्यक्तीच्या व्यक्तिगत विकासासाठी पूर्ण संधी देणे म्हणजे स्वातंत्र्य होय. प्रास्ताविकेने सर्व नागरिकांना विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य संपादन केले आहे. स्वातंत्र्य म्हणजे वाटेल त्याप्रमाणे वागणुकीची परवानगी नव्हे, तर घटनेने घालून दिलेल्या मर्यादेतच स्वातंत्र्यांचा उपभोग घेतला जावा असे अभिप्रेत आहे.
नमस्कार, माझे नाव आविष्कार महादेव जाधव. कर्तृत्व हक्काचे भान, कर्तृत्व हक्काचे भान मिळवून देते संविधान, मिळवून देते संविधान. 26 नोव्हेंबर भारतीय संविधान दिन. 26 नोव्हेंबर 1949 रोजी संविधान समितीने देशाची राज्यघटना म्हणून संविधानास स्वीकार केला. पुढे 26 जानेवारी 1950 या दिवसापासून संविधान लागू करण्यात आले. 26 नोव्हेंबर हा दिवस लागू या दिवसाला राष्ट्रीय कायदा दिन असेही म्हणतात.
राजेंद्र ढवण. सार्वजनिक मालमत्तेचे रक्षण, निग्रहपूर्वक त्याग करणे, राष्ट्रसत्तेने व उपक्रम
सिद्धी यांच्या तडत्यासनी गाठलं जाईल अशा प्रकारे व्यक्तिगत, सामुदायिक स्वरूपाच्या सर्व कार्यक्षेत्रात पराकाष्ठेचे यश संपादन करण्यासाठी जपणे. माता पित्याने किंवा पालकाने जे 6 ते 14 वर्षादरम्यानचे जे आपले अपत्य किंवा यथास्थिती यांना शिक्षणाच्या संधी देणे.
नमस्कार, माझे नाव क्षितिजा सचिन खंदारे. धार्मिक, राजकीय, प्रादेशिक, भाषिक या विविधतेच्या पलीकडे जाऊन सर्व भारतीयांमध्ये समान बंधुभावाची भावना असणे व ऐक्य जोपासणे म्हणजेच बंधुता होय. बंधुभाव जोपासणे हे प्रत्येक नागरिकांचे कर्तव्य आहे. भारतीय शासन पद्धतीत राज्यांचा संघ, एकेरी नागरिकत्व, सिंगल सिटिझनशिप या राज्यघटनेतील तरतुदी बंधुभाव, बंधुत्व हेच तत्व दर्शवतात. व्यक्तीची प्रतिष्ठा आणि देशाची एकता व एकात्मता या दोन गोष्टी सुनिश्चित करणे प्रास्ताविकेतील हे बंधुता या संज्ञेत अंतर्भूत आहे.
माझे नाव रोहिणी देवीदास ढवण. धर्मनिरपेक्ष राष्ट्र. भारतामध्ये विविध धर्माचे लोक राहतात. कोणत्याही एका धर्माला जास्त महत्त्व न देता सर्वांना समानता प्रदान करण्यात आली आहे. सार्वजनिक सुव्यवस्था, नीतिमत्ता, आरोग्य इत्यादींना बाधा न आणता सर्वांना धार्मिक आचरण करण्याचा अधिकार देण्यात आला आहे. अल्पसंख्याकांना शिक्षण संस्था स्थापन करण्याचा व चालवण्याचा अधिकार देण्यात आला आहे.
नमस्कार, माझे नाव ईश्वरी महेश कोल्हार. लोकशाही लोकांनी लोकांसाठी चालवले लोकांचे राज्य म्हणजे लोकशाही, अशी साधी सरळ व्याख्या अब्राहम लिंकन यांनी केली आहे. अशी साधी सरळ व्याख्या अब्राहम लिंकन यांनी केली आहे. प्रत्यक्ष व अप्रत्यक्ष अशा दोन प्रकारची लोकशाही असते. ज्या कारभारात लोकांनी निवडून दिलेल्या लोकप्रतिनिधीच्या माध्यमातून सहभाग असतो त्यास अप्रत्यक्ष लोकशाही म्हणतात, तर ज्या कारभारात लोकांचा थेट सहभाग असतो त्यास प्रत्यक्ष लोकशाही म्हणतात. भारतात
राज्य धोरणाची निदर्शक तत्वे भाग 4 व 48. कृषी व पशुसंवर्धन यांची सूत्रे सुसूत्र व्यवस्थित लावण्यासाठी आधुनिक व शास्त्रीय रीतीने कृषी व पशुसंवर्धन याची सुसूत्र व्यवस्थित लावण्यासाठी राज्य प्रयत्नशील राहील आणि विशेष गाय व वासरू, इतर दुभती व चुकणीची गुरे यांच्या जातीचे जतन करणे आणि त्यांच्या कत्तलशील मनाई करणे याकरिता उपाययोजना आहे.
नमस्कार, माझे नाव आहे दीक्षा गणेश ढवण. राज्य आणि धोरणाचे निर्देश तत्वे. राज्य आणि अनुसरण यांच्या धोरणाची विवेचित तत्वे. भाग 4 39. क. उपजीविक पुरेसे साधन मिळण्याचा हक्क स्त्री व पुरुष नागरिकांना सारखाच असावा. ख. सामूहिक हितास सर्वाधिक उपकारक होईल अशा रीतीने समाजाच्या भौतिक संपत्ती स्वामित्व व नियंत्रण यांची विभागणी व्हावी. क. आर्थिक यंत्रणा राबविण्याचा परिणाम म्हणून संपत्ती व उत्पादन साधन संबंध सामूहिक हितास बाधकारी होईल अशा एकाच ठिकाणी होऊ नये. संदर्भ भारतीय संविधान राज्य धोरणाची निर्देश तत्वे भाग 4 भाग 4.
नमस्कार, माझे नाव जान्हवी नागेश गुलव. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा
संविधान बांधिलकी महोत्सव, घराघरात संविधान, भारतीय संविधानाची वैशिष्ट्ये. भारतीय राज्यघटनेतील भाग 3 मध्ये नागरिकांच्या मूलभूत हक्कांच्या विस्ताराने समावेश केला आहे. राज्यघटनेतील 12 ते 35 ही कलमे नागरिकांचे मूलभूत हक्क स्पष्ट करतात. मूलभूत हक्कांचे संरक्षण न्यायिक झाले.